हॅलो.
हॅलो.
sujit pawar बोलताय का तुम्ही?
हो दादा, बोला ना.
अरे बापरे, आमचं नशीबच मानाचं. धन्यवाद बरं का, पहिल्या रिंग मध्ये तुम्ही फोन उचलला माझा.
हो हो, तुमचा नाही तर कोणाचा call उचलो.
अहो पण ती कसली व्हिडिओ व्हायरल आहे ती राव, आणि ती तुमचा आवाज काय खरंच राव, शेतकरी तुम्ही ब्रँड आहे बरं का, आणि तुमचा आवाज सुद्धा एक प्रकारचा ब्रँडच आहे राव.
धन्यवाद दादा, धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
तुमचा गर्वच नाही तर आम्हाला अभिमान आहे राव, आणि अशीच व्हिडिओ बनवत राहा चांगली चांगली.
हो दादा, व्हिडिओ बनवत असतो असेच सहज शेतात जाऊन.
नाही राव, तुम्ही सहज बनवत ना व्हिडिओ बरं का, तुमच्याकडे लय टॅलेंट आहे आणि एकदम तुम्ही लय हुशार शेतकरी हो, आधुनिक पद्धतीतला तुम्ही शेतकरी हो.
हा, शेतकऱ्याला म्हणजे आता कोणतरी हुशार झालं पाहिजे ना दादा, आणि शेतकऱ्यावर कोणतरी बोललं पाहिजे.
हम्म. लय तुम्ही बोलतावर भारी भारी, आणि ती व्हिडिओ बघायला इतकं करमते का नाही. आम्ही तर आमच्या फॅमिलीमध्ये पूर्ण मेंबर्स सहित आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो बरं का टीव्हीवर लावून.
धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद.
<chuckles> वायफाय.
आणि टीव्हीवर लावून बघताय काय?
हा, वायफाय कनेक्ट करून आम्ही टीव्हीवरच बघत असतो पूर्ण व्हिडिओ तुमचं.
खरंच राव, लय भारी वाटायला आता. म्हणजे आता काय टीव्हीवर माझे व्हिडिओ बघताय तुम्ही, एवढा पसंत करताय मला.
अहो ती व्हिडिओच तुमची तशी आहे, ती कुठली चावट नाही ती ना काय नाही, एकदम शेतकऱ्यावरची व्हिडिओ पूर्ण फॅमिली सहित बघायला मस्त वाटतंय ती.
हा हा. नाही आता मग तेच की आपण असं सहजच व्हिडिओ बनवतो दादा, शेतकरी आपण.
हा नाही, पण तुम्ही नंबर एकचा शेतकरी हो बरं का.
हा हा. नाही, शेतकरी नंबर एकच आहे ना दादा. म्हणजे शेतकरी ब्रँड आहे, शेतकरी सगळ्यांना जगवतो, आपण पिकवतो, आम्ही पिकवतो म्हणजे शेतकरी, म्हणून सगळ्यांना भेटतंय ना.
हा, मला तर असं वाटलं होतं सुजित भैया पवार पहिल्यांदा फोन उचलतील का नाही, पण तुम्ही फोन उचलून इतकं चांगलं चार शब्द प्रेमाची बोलायला लय मला तर आता आनंद झालाय बघा. आता गगनात असं मावेना असं झालंय मला.
नाही नाही, call नाही का नाही उचलणार दादा, एवढा पण मोठा नाही हो.
तरी आमच्यासाठी तुम्ही लय मोठा होऊन.
<laughs> नाही शेतकरी आता काय, आणि सगळ्यांना बोललं तर पाहिजे ना, वेळ दिलाच पाहिजे.
हम्म. आणि ती तुमचा एक व्हिडिओ ती शोरूमला गेलो, तिथे शोरूमवाल्यानं गाडी दिली ना, एका शेतकऱ्यानं एक तासात पैसे गोळा केलं, त्यांच्या तोंडावर मारलं, काय ती व्हिडिओ कसला महाराष्ट्रात त्याचा पूर्ण ट्रेंड झाला.
हो ना दादा, त्यावेळेस ती काय थोडं झालतं, शेतकऱ्याची इज्जत वगैरे काढली होती, तू गाडी घेऊ शकत नाही हे ते, मग त्याच्या थोडं बोलावं वाटलं मला की शेतकरी कमी नाही बाबा, तुम्ही कमी समजू नका त्याला, शेतकरी काय पण करू शकतो.
हा बरोबर आहे की राव.
हम्म.
बाकी काय चालू आहे मग, जेवण ती झालं का?
हो दादा, जेवण झालं सकाळचं, शेतात आलतो इकडं.
होय. हा हा, शेंगाची चटणी वगैरे खाल्ला असाल की जेवणाबरोबर?
हो, काय आता शेतकऱ्याची चटणी आणि भाकर हेच आमचा बर्गर पिझ्झा म्हणायचं काय आता.
ही लाखातली एक गोष्ट बोलला बाबा तुम्ही.
मग काय आता लोकांसारखं नाही ना, पुणे मुंबईचे लोक पिझ्झा बर्गर खातील, ते आम्हाला नाही हो भेटत, आम्हाला माहित पण नाही, ते आम्हाला आवडत पण नाही. चटणी आणि भाकर बस, विषय संपला.
लय राव तुमची लाईफ इतकी निसर्गरम्य वातावरणात असते. तुम्ही ऊसाला पाणी वगैरे देताना ऊसातला आपल्या स्वतःच्या शेतातला ऊस मोडून खात असाल हा?
हो दादा, मग काय.
लय राव असलं म्हणजे इतकी मजा फक्त शेतकऱ्यालाच घ्यायला भेटते बरं का.
मग दादा काय, शेतकऱ्याचं वातावरण म्हणजे हे वातावरण बघूनच शेतकरी खुश होतो.
हम्म. हम्म.
फक्त काय आता थोडासा भाव कमी भेटतो म्हणून थोडं आहे पण.
नाही राव, शेतकऱ्याला संघर्ष बी लय करावा लागतोय हो.
हो ना दादा, रात्रीची लाईट आहे, ही सगळ्या गोष्टी, रात्री दारे धरायला जायचं.
हम्म.
संघर्ष तर आहे, पण एकदम जीवन असं मजेत आहे, असं कुठला हे नाही, टेन्शन नाही, काय नाही.
पण अशीच व्हिडिओ काढत राहा, आम्हाला पण राव प्रेरणा भेटते तुमच्या व्हिडिओतनं.
हो हो दादा, असेच काढत राहील.
100%.
हम्म.
बाकी तुमचं शिक्षण ते किती झाले दादा?
दादा माझं शिक्षण जास्त नाही झालं, 10वी झालेलं आहे.
तरी लय झालंय की राव, दहावी म्हणजे काय थोडी शिक्षण झालं काय?
तेच आता काय, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शिक्षण करायला पैसे लागतात, ही सगळ्या गोष्टी म्हणून.
समजू शकतो आम्ही पण शेतकरीचा बरं का मी पण.
हो का, तुम्ही कुठून बोलता दादा?
तुळजापूरहून बोलतोय मी, नंदू मोरे.
हो, नंदू मोरे का तुम्ही?
हा.
दादा तुम्ही पण स्टार आहे की मग.
ओळखलं तुम्ही मला?
मग काय आता तुळजापूर नंदू मोरे.
हा.
हो, तुमचे व्हिडिओ बघितले दादा मी, भारी आहेत की तुमचे व्हिडिओ, आणि तुम्ही पण शेतकरीच आहे की दादा मग.
हा, शेतकऱ्याचा मला वाटलं आपला पण हाय म्हणलं सुमित दादा शेतकरी लावावा, पण शेतकऱ्याने शेतकऱ्याला बोललं पाहिजे ना.
हो दादा, पण काय राव,
<laughs>
तुम्ही म्हणताय शेतकरी स्वतःचा ऊस मोडून घ्या, मग तुम्ही पण शेतकरीच आहे ना दादा, तुम्ही पण आपल्यासारखीच माणसं आहे.
हाव पण केली जरा गंमत, म्हणलं जरा दादा कसं बोलते ते काय नाही बघावं म्हणलं.
नाही दादा, नाही बोलायला काय झालं, आता मी सगळ्यांना ज्याचा call येतो त्यांना बोलतो.
पण नाही राव, तुमचा स्वभाव पण लय दिलदार आहे बघा.
<laughs> दादा काय आता, मला वाटलं माझा फॅन आहे कोणतरी.
हम्म. नाही राव, फॅनच आहो मी तुमचा, फॅनच आहो मी.
हो दादा, पण तुम्ही पण स्टारच आहेत ना एक.
नाही, स्टार नाही, मी तुमचा फॅन आहो.
हम्म, हम्म.
बाकी आमचं काय चालू आहे, कांद्याला पाणी, मका लावली आहे.
काय चालू आहे शेतात आपलं, मस्त आहे ना?
हा हा, म्हणजे माझी मजा घेतली तुम्ही शेतकरी.
हम्म.
मला असं वाटलं की तुम्ही शेतकरी नाहीत असं बोलायला लागलात. जसं तुम्ही बोलले पण तसं दादा की शेतकऱ्याचं जीवन भारी हे.
नाही, मग काय, मी पण शेतकरीच आहो ना, म्हणून तर म्हणलो तसं.
हा हा, नाही दादा, शेतकरी एकदम ब्रँडच आहे आणि ब्रँडच राहील.
चलतंय, काय करा, तुळजापूरला जर आलो तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला तर अवश्य माझ्या इकडे येऊन जावा.
हा.
आपण पार्टी करू, तुम्हाला तुरेचं कोंबडं करतो आपल्या कोटीवर आल्यावर.
ओके ओके दादा, मी तुळजापूरला आलो का तुम्हाला call लावेल. मला मी मेसेज करतो तुम्हाला इंस्टाग्रामला.
हा, काय करा.
मला नंबर द्या तुमचा.
अन
हा हा, हे नंबर तुमचाच आहे का हे?
हा, ही माझाच नंबर आहे.
ओके ओके, मी सेव्ह करून घेतो आणि तिथं आल्यानंतर call करतो तुम्हाला.
call करा, मस्त आपली भेट पण होईल.
ओके दादा, आणि तुमचं गाव कोणतं म्हणले?
आमचं तुळजापूर तालुक्यात बिजनवाडी, म्हणजे तुळजापूरच्या जवळच आहे, फक्त 10 किलोमीटर अंतरावर.
Okay okay ओके.
हम्म.
देवीच्या दर्शनाला येतो की आम्ही, मग तिकडे आल्यावर call करतो तुम्हाला.
हा. तुम्ही फक्त तुळजापुरात आल्यावर call करा, पुढचं माझ्या मी समजा बघतो नियोजन.
ओके ओके दादा.
हा, चलतंय मग, ठेवू का मग?
ओके दादा, चालतंय.
धन्यवाद बरं का फोन उचलल्याबद्दल.
ओके ओके, चला, काय धन्यवाद, काय होते.
हा, चलते चलते, ठेवा.
हो, चल.